मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण रायगड जिल्ह्यामध्ये एक सुंदर असा प्लॉटिंगची या ठिकाणी माहिती घेणार आहोत. आजचा आपला हा प्लॉटिंग प्रोजेक्ट रायगड जिल्ह्यात माणगाव या ठिकाणी आहे. माणगावमध्ये वांजलोशी या ठिकाणी म्हणजे टाळेजवळ हा आपला आजचा प्रोजेक्ट आहे. डॅम व्ह्यू असणारा आजचा आपला हा NA project आहे. या ठिकाणी तुम्ही नक्कीच जर मुंबईतून येत असाल आणि पुण्यातून येत असाल तर मित्रांनो, मुंबई आपल्या या प्रोजेक्टपासून फक्त 154 किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच पुणे आपल्या या प्लॉटपासून फक्त 131 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. म्हणजे तुम्ही 2 ते 2.25 तासात या ठिकाणी आपल्या प्लॉटवर हे नक्की या ठिकाणी पोहोचू शकता. आपला प्लॉट हा वांजलोशी डॅम जवळ आपला आजचा हा प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून जर बीचचा विचार केला तर बीच दिवेआगर हा बीच फक्त 40 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि श्रीवर्धन बीच ही आपल्या प्लॉटपासून फक्त 40 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. म्हणजे तुम्ही बीचवर 1 तासाच्या आतमध्ये या ठिकाणी पोहोचू शकता. आजच्या आपल्या या प्रोजेक्टसाठी बँक लोन ही उपलब्ध आहे. पाण्याची उत्तम सोय आहे, लाईट कनेक्शन आहे, चिरा कंपाऊंड 1.5 फुटापर्यंत आपल्या या प्लॉटिंगसाठी उपलब्ध आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रोजेक्टला 12 मीटरचा डांबरी रस्ता या ठिकाणी पक्का रस्ता तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्लॉटसाठी तलावामध्ये बोट क्लब परवानगी आहे. जलतरण जलावासह क्लब हाऊस रेरा नोंदणीकृत प्रोजेक्ट हा आपला आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटच्या इथे निसर्गरम्य वातावरण, माउंट व्ह्यू या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसे स्वतंत्र सातबारा या ठिकाणी स्वतंत्र नकाशा असं हे तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये 20 लाखापासून हे NA plot या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर नक्कीच या NA प्रोजेक्टला, या NA प्लॉटिंगला तुम्ही अवश्य भेट द्या. तुमच्या स्वप्नातले तुम्ही जर घर बनण्यासाठी प्लॉट शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. मित्रांनो, मुंबई गोवा हायवे माणगावपासून आपला हा आता प्रोजेक्ट फक्त 20 किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. तर या सुंदर प्रोजेक्टला नक्कीच तुम्ही भेट देऊ शकता. अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा. तोपर्यंत तुमची रजा घेतो. पुन्हा भेटू नवीन कोऱ्या एपिसोडसह. धन्यवाद.